या वर्षी मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून कधीपर्यंत येणार आणि नेमकं किती गुरुवार आहेत, चार की पाच, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही इंटरनेटवर खूप शोधलं असेल, पण खरी माहिती कुठे स्पष्ट मिळत नाही. मजेशीर गोष्ट म्हणजे या वर्षीचा मार्गशीर्ष महिना एका अशा तारखेला सुरू होणार आहे जिथून पुढचा पूर्ण महिनाच गुरुवारांचा गणनेत बदल घडवतो. म्हणजेच तुम्ही व्रत सुरू करणार असाल तर योग्य दिवस चुकवण्याची शक्यता खूप जास्त आहे आणि चुकीचा गुरुवारी व्रत सुरू झालं तर संपूर्ण व्रताचं फळही कमी होतं असं मानलं जातं. मग बरोबर माहिती कुठे मिळणार? चला मी सांगते. आम्ही चॅनलवर नुकताच एक व्हिडिओ पब्लिश केला आहे ज्यात मी दोन हजार पंचवीस मधला मार्गशीर्ष महिना नेमका कधी सुरू होतो, कधी संपतो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या वर्षी नेमकं किती गुरुवार येतात हे सगळं एकदम साफ आणि स्पष्ट सांगितलं आहे. त्यामुळे हा शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ नक्की कसा पाहायचा? ही रील युट्यूबवर पाहत असाल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये आहे, इंस्टाग्रामवर स्टोरी किंवा हायलाइट मध्ये आणि फेसबुकवर कमेंट मध्ये आहे. चला व्हिडिओ मध्ये भेटूया.